हाड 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 हाड. आईला गावात काय तर कालवा कुत्र्याचा झाला बाबा, काय तर गावात वाईट गोष्ट घडली बघा. जाऊ द्या, मला काय घेणं देणं, कोणाचं काय आपण लफडं बघत बसावं. रामराम मंडळी, मला ओळखलं असेल. आता म्या सांगितल्याशिवाय तुम्ही काय ओळखणार आहे मला? माझं नाव शंकर्या. आता माझं नाव शंकर्या कुणी ठेवलंय काही मला सांगता येत नाही, कारण ज्या वेळेस माझ्या आईच्या पोटात मी होतो त्यावेळेस माझ्या आईला माझा बाप कटवून कुठं बेपत्ता झाला त्याचा तपास नाही. आता मी जन्मल्याच्या नंतर मला कळत होता तेव्हा मी अनाथ आश्रमामध्ये होतो. आता मास्तरनं तर काय शाळेची पायरी चढू दिली नाही, तर का तर आम्ही अवगुणी होतो, गुणी नव्हतो. एक दिवशी अशी भानगड केली, त्या मास्तरच्या खुर्चीचा मोडला पाय. ती मास्तरी इस्मायती आलं तसं खुर्चीवर बसलं तसं टांगडं वासून खाली पडलं. मग जसं काय रागाला गेलं आणि जसं मास्तर उठलं आणि जी माझी पाठ लाल केली की आम्हाला त्या शाळेतनं पण हाकललंय आणि सगळं झालं, नुसता एकटाच बोंबलत फिरतोया. कारण मला आई नाही, बाप नाही, बहीण नाही, कोण देखील नाही. लहानपणीच आई वडील वारले ते गावातच आपला मागून खाऊन जगलो, या लहानाचा मोठा झालो. पण आता काय करायचं, देवानं ठेवल तसं माणसानं राहिलं पाहिजे. गावात भाकरी मागून खातोय, पण आता माझा विचार असा आहे, आता भांबडाई तंबड झालोय, अख्खं गाव विचार करायला लागलोय. लगा म्हणते ती रोज दोन चार भाकरीचा एका बसणीला मुर्दा पाडतोय, ह्याला रोज उठून भाकर घालायची कुठली. मग आता मी देखील विचार केला, आपल्याला कोण आण घालायचं नाही, कुठं तर जायचं आणि कुठं तर आपला कामधंदा बघायचा. जावाव पण भूक लागली या, जातो एखाद्या बिचारी माऊलीला भाकर तुकडा मागतो, खातो गाचभर, आणि नंतर माझी मी आज काम बघतो कुठं तर दहा पाच रुपयाचं का असं पण कामच करतो.
झालं माझं काम. जिकडल्या तिकडं खोलीत कंप्लीट करून टाकलं, सारवून देखील काढलं त्या परशीवरचं. कपडे भरलेले आहेत ती धुवून ती नदीनं जाऊन. आबा येण्याच्या आत आपण स्वयंपाक करून तयार ठेवावा, लवकर जावावं, नाहीतर आबा आला की ओळख येईल. लवकर जाते मी.
आईला काय कोण गाठ पडलं नाही, पण ती कोणतरी बिचारी माऊली दिसते या, तिच्या डोक्यावर काहीतरी दिसतंय. मला वाटतंय नक्कीच ही रानामाळा चालली असेल, तिच्या डोक्यावर पाटी असेल आणि त्या पाटलीत पाटीत असलेल्या भाकरी, मग ही रानामाळ्यात निघालेली असेल, तिच्या हातापाया पडतो, भाकर अर्धी कोर मागून घेतो राव, आण कलम यायचा टाइम झालाय, भूक लागली येऊ द्या. अ मावशी, अ मावशी, अ मावशी, अ ओ हे बघा, हो थांबा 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 थांबा, यो का तुमच्या पाया पडतो, पण मला अर्धीशी भाकर द्या, भूक लागला. हो
का मुर्दा गाडला तुझा, अर्ध्या भाकरीसाठी माझ्या पाया पडायला लागलास मुर्द्या.
काय झालं आता? अहो पोटासाठी माणूस काय पण करत.
पोटासाठी तुला काय अक्कल फिकल आहे का नाही?
काय झालं आता?
मी काय देवळातला देव आहे का माझ्या पाया पडायला लागलास?
नाही की नाही?
देवळात जा आणि देवळात जाऊन देवाच्या पाया पड, म्हणजे तुला अर्धी भाकर तिथं देव देईल.
होय. अहो अहो थांबा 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 थांबा. अहो माणसाला जशी माणसाची माया येईल तशी लगेच देवाला माया माणसाची येत नाही.
कशी काय?
आज विचार करा, तुम्ही देवाच्या देवळात कधी दर्शनाला गेलता का?
नेहमी जाते.
कुठल्या कुठल्या तीर्था ठिकाणी जाता?
अरे प्रत्येक ठिकाणी जाते.
मोठ्या मोठ्या पंढरपूर, देहू, आळंदी अशा मोठ्या मोठ्या शहरला तुम्ही द्या दर्शनाला जाता.
हा हो हो,
मग पहिल्यांदा जर तुम्ही देवाच्या दरबारात जाताना पहिल्यांदा दारात काय बांधलेला असतो?
घंटा असतो.
घंटा असतो.
हो, वाजवतो,
आपण काय करतो? घंटा वाजवतो, देवाच्या समोर जातो, देवाच्या पायाला हात लावतो, काय असेल ती मनातल्या भावना आपण ती मनातली मनात बोलतो. परत इथून दुसऱ्यांदा एकदा घंटा वाजवतो आणि देवळातनं बाहेर निघून जातो.
पूर्ण करायचं. बर, होय.
मग काय ती देव आपल्याला आशीर्वाद देतो का?
मग
ती घंटा जी वाजवलेला असतो का नाही, ती देव त्या घंट्यातनं काय म्हणतो?
हा काय म्हणतो? असा देव म्हणतो त्याच्यातून.
हा, म्हणून बघा माणसाला जशी माया येईल तशी देवाला लगेच येईल का माया?
पण काय र, मी अशी म्हणते, तू काय डोळ्यानं आंधळाय, हातानं लुळाय, दोन्ही पायानं पांगळाय, धंदाकट दिसतोच मुडद्या.
हा काय हो? नाही की नाही. हे होय,
तुला लाज नाही वाटत काम करून खायत नाही का?
का मला कामाला कोण ठेवत नाही ती व मी कुणाचं कामच करत नाही.
का बरं
अयो
कामच करत नाही? मग कशाला कामाला लावतेली तुला?
अयो
आयत बसून खायला देवावर ठेवतेली का?
तसं नव. आता बघा लहानपणापासून बघा मला कोणच नाही, मी आपला गावात जगलो, गावातल्यानी माझा सांभाळ केला. मला आई नाही, बाप नाही, कोण देखील नाही. बघा भूक लागली आज मी कुठं तर कामधंदा बघणार आहे.
आई नाही बाप नाही, काम धंदा हे बघ, बरं असू दे, तुला काम धंदा मी लावते आणि पोट भरून भाकर बी खायला देते.
हा बर बर. आता कसं बोलला बरं सांगा तुम्ही.
पण काय रे, तुझं काय नाव?
हा माझं नाव, माझं नाव शंकर्या.
हा काय म्हणला?
शंकर्या.
शंकर.
शंकर नको ए, तुझ्या आईच्या बीबीत गणपती बसवला तुझ्या एका रापाट्यात हागवीन.
ए ए बाबा ए ए शिव्या देऊ नको शिव्या.
हा शंकर्या शंकर्या म्हणायचं, शंकर म्हणायचं नाही मला.
ए शंकर्या, ए येड्या अवलादीच्या ह्या जातीचा आहेस काय तू?
हा शंकर्या म्हणायचं, शंकर्या. हा शंकर्याच म्हणायचं, नाही तर मग आपलं डोकं लय फिरवतंय मग.
कमाल आहे, आवडीने शंकर माणूस म्हणते.
हा हाय का, हाय का?
ए थांब थांब, शंकर्या.
हा शंकर्या.
बर शंकर्या, तुला भाकर खा खायची का?
हा खायची खायची.
बर भाकर खायला देते.
तुमचं नाव काय?
माझं नाव नको बाय, मला लाज वाट.
हा आता लाजायचा टाइम हाय का ही? अहो तुमच्या वयात असताना मी पण लाजत होतो, पण असा नव्हतो.
खरं म्हणतो. मग
मी आठ आठ दिवस हागाय जात नव्हतो.
काय बोलण्याचं आहे का तुला काय वळण?
लाजून लाजून मी घरातनं बाहेरच निघत नव्हतो.
असं लाजून असतं का? असं असं लाजून जा वाटत नव्हतं.
हा, तुमचं नाव काय?
माझं नाव माझं नाव बाया रत्ना.
हा, रत्ना.
हम्म.
आता तुम्ही काय करता इथं?
मी इथं काम धंद्याला धुना भांड्याचा धंदा करते मी
हा, बर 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 बर. कुणाच्या इथं आहे तुम्ही?
पाटलाच्यात.
पाटलाच्या वाड्यावर आहे का?
हो, काम बघते की तुला पण.
मला पण काम बघा की तिथं. हा, काय काय?
पण हे बघ शंकर्या, तुला काम लावते पण माझं नाव विचारलं तू आणि तुझं बी नाव विचारलं मी.
हा, होय,
पण काय रे शंकर, शंकर्या, हो थांब थांब, लगेच दगडाकडे जातोय नाही का?
काय? हा हा, शंकर्या म्हणायचं आपल्याला.
तुझं डोकंच फिरतंय शंकर्या म्हणलं, शंकर म्हणलं की तुला पोट भरून खायला घालते, पण मी कपडे धुवून येते.
मग
ही तुझी कपडे लय घाण दिसतात, मला बघू ना तुझं.
या जा. माझी माझी कापड कशाला उघडून येता?
तर काय? अरे बाबा मी पण एकटीच आहे, मला आई नाही, बाप नाही, भाऊ नाही, नवरा नाही, कोण देखील नाही, मी एकटीच आहे.
हे मग माझ्या वाणी जाय.